एकंदरच झालेली कामं, प्रस्तावित कामं, त्याचबरोबर प्रलंबित असल्या कामाच्या बाबतीमध्ये आढावा बैठक घेतली. पावसाळ्यापूर्वी काही कामं करण्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी आमदार साहेबांनी बैठक घेऊन सुचवली होती, त्याही कामाच्या संदर्भामध्ये आढावा घेतला. एकंदरीत पावसाळ्यामध्ये अपघात होऊ नये म्हणून रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवणे असतील, रस रस्त्याच्या साईडची पट्टी भरणे असेल किंवा एम एस सी बीच्या माध्यमातून या विभागामध्ये मध्यंतरी पाऊस आणि वारा मोठ्या प्रमाणावर झाला, त्यामध्ये पोल पडणे असेल किंवा ट्रान्सफॉर्मर जळणे असेल, यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये आता सुधारणा त्या माध्यमातून केली आणि काही प्रमाणामध्ये सुधारणाही करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत. सर्व विभागाचा आढावा घेत असताना कृषी विभागाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या होत्या, त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की यापुढे शेतकऱ्यांच्या कुठल्या तक तक्रारी येऊ नये, ते बियाण्यामध्ये असेल, युरियामध्ये असेल किंवा झाडे लागवडीच्या, वृक्ष लागवडीच्या बाबतीमध्ये, फळ लागवडीच्या बाबतीमध्ये असेल, या अनुषंगानं सर्व विभागाचा आढावा आज या ठिकाणी घेतला. त्यामध्ये ज्या त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये त्रुटी आहेत तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्याच्या देखील तहसीलदारांना यामध्ये आम्ही निर्देश दिलेले. भविष्यामध्ये अशाच पद्धतीने बैठका घेऊन खरं तर बैठकीमध्ये अधिकारी एकत्रपणे येतात आणि त्या माध्यमातून प्रत्येक विभागाचा आढावा देखील होतो, त्याच्यामध्ये त्रुटी देखील होतात. शासनाच्या कडून काही मदत हवी असेल किंवा त्याच्यामध्ये दिरंगाई होत असेल त्या बाबतीमध्ये देखील आढावा घेऊन त्या सूचना शासनापर्यंत पोहोचवल्या जातात. आरोग्य विभागाच्या या ठिकाणी आढावा घेत असताना ज्या ठिकाणी शवगृह पी एम होते तिथं काही त्रुटी आहेत त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये स्वतः आमदारांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे. यामध्ये या कर्जतला शंभर बेडचं हॉस्पिटल करण्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना आमदार साहेबांनी स्वतः मागणी केली होती. शासन त्याच्यामध्ये सकारात्मक आहे, परंतु थोडी परिस्थिती बदलल्यानंतर आज त्याला दिरंगाई होती, पण भविष्यामध्ये या कर्जतला मोठ्या प्रमाणावरती मी आता माहिती घेत असताना या आजूबाजूच्या परिसरामध्ये हॉस्पिटलला येणाऱ्याची संख्या, जो गरीब माणूस आहे, कष्टकरी आहे, तो ती मोठ्या प्रमाणामध्ये साडेचारशे ते पाचशे रोज ओ पी डी या ठिकाणी येते आणि त्यामुळं विभागीय जे दवाखाने आहेत आपल्या त्यांना देखील त्या सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये सूचना केलेल्या. याच पद्धतीने सर्व विभागाचा आढावा घेत असताना आता काही प्रमाणामध्ये उत्साही पर्यटक येतात आणि पुढे भविष्यामध्ये अपघात होऊ नये त्या दृष्टिकोनातून देखील यामध्ये सूचना दिल्या. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये या विभागामध्ये मी रेल्वेचा प्रवास करून रेल्वेच्या समस्या जाणून घेतल्या. प्रत्येक रेल्वे स्टेशनचा स्टेशनला जाऊन त्या ठिकाणच्या समस्या देखील जाणून घेतलेल्या आहे. शेवट लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्यक्षपणे त्या विभागामध्ये जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देणं आणि अधिकाऱ्यांकडून त्या राबवून घेणं हा एक त्याच्यातला भाग आहे. आजची बैठक खरं तर खूप चांगली झाली, कारण काही अडचणी देखील शासकीय पातळीवरती अधिकाऱ्यांना येतात आणि त्या माध्यमातून त्या जाणून घेऊन सोडवण्याचा, मग ते केंद्र सरकारशी निगडीत असो किंवा राज्य सरकारशी निगडीत असो, या माध्यमातून भविष्यामध्ये काही त्रुटी राहू नये म्हणून ही एक सकारात्मक बैठक या ठिकाणी झाली. जे पर्यटक येतात त्या पर्यटकाच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध होतो, परंतु केवळ एकशे चव्वेचाळीस कलम लागू लागू करून त्या ठिकाणी रोख लावणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही या बैठकीमध्ये सूचना दिल्या की अधिकचा स्टाफ आपण वाढवा, पोलीस कर्मचारी देखील तिथं त्या ठिकाणी घ्या आणि अतिउत्साही पर्यटकामुळे कुठला अनर्थ अपघात होणार नाही हे काळजी घेतली तर मला वाटतं जे पर्यटक येतात आणि त्या पर्यटकामुळे स्थानिकांना रोजगार मिळतो, तो रोजगार तो तसा मिळत राहील. आणि आमदार जी मागणी करतात ती अतिशय योग्य मागणी. पी डब्ल्यू डी असो, M S R D C असो, एम एम आर डी असो, या संबंधित विभागाचा कुणी अधिकारी जर कामामध्ये कुचराई करत असेल, टाळाटाळ करत असेल आणि त्याच्या कुचराईमुळं एखाद्याचा जर जीव जात असेल अपघातामुळं, तर त्याला आम्ही सोडणार नाही, त्याच्यावरती कारवाई. आज देखील या बैठकीमध्ये पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आता दोन तारखेला मध्यंतरी आमदार साहेबांनी बैठक घेतली, आज देखील बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन तारखेच्या बैठकीमध्ये आमदार साहेबांनी निर्देश दिले होते की खड्डे बुजून घ्या आणि जो कोणी तिथं खड्डे बुजवत असताना ते थांबवण्याचं काम करतो त्याला त्या संदर्भामध्ये पोलीस संरक्षणमध्ये खड्डे बुजवा. हो का, मोबदला ज्या ठिकाणी रस्ते झालेत, पूर्णतः झालेले, त्याचं काम झाले, त्या ठिकाणी कुणी अडवत असेल, जाणीवपूर्वक अडवत असेल तर त्याच्यामध्ये शासकीय पातळीवरती संरक्षण घेऊन ज्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नसेल किंवा त्याला भरपाई मिळाली नसेल त्या संदर्भामध्ये शासकीय पातळीवरती आम्ही त्यांना मदत करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देखील करतो. शेवट कुणाची जागा घेऊन त्याला मोबदला न देणं किंवा शासकीय पातळी न मिळणं ही एक चुकीचं आहे. परंतु बऱ्याचशा ठिकाणीमध्ये वाद असतात, भावकीचे वाद असतात किंवा अन्य वाद असतात आणि त्या वादामुळं तो त्या ठिकाणी मोबदला देणं तो कदाचित रखडला असेल, परंतु समोपचारानं जो कोणी शेतकरी असेल, स्थानिक नागरिक असेल, त्यांनी देखील लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांकडे माझ्याकडे यावं, अधिकारी म्हणून शासकीय पातळीवरती जे संबंधित आहे त्या अधिकाऱ्यांकडे जावं. शेवट किती दिवस तुम्ही काम थांबून धरणार, तुम्हालाही त्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे आणि हे लोकांसाठी काम आहे, हे व्यक्तिगत कुणासाठी नाही. त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांची पण अडचण होऊ नये आणि तुम्हाला देखील तुमचं साध्य व्हावं ही मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगतो. आमदार साहेबांनी तशा प्रकारच्या सूचना दिल्या.
आज कर्जतमध्ये या सगळ्या एकंदर पाहिलं विकासामध्ये गेल्या पाच सहा वर्षामध्ये तर राज्य सरकारचा मोठा निधी आला आहे. केंद्राने बघ अनेक धोरणात्मक निर्णय घेऊन केंद्र सरकारचा त्याच्यामध्ये निधी येतो. जलजीवन मिशनची कामं असतील किंवा केंद्र सरकारच्या सडक योजनेच्या माध्यमातून काम असतील नॅशनल लेवलच्या बाबतीमध्ये, या कामाला मदत करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करतो. परंतु स्थानिक भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना सहकार्य करणं, त्यांच्या अडचणी दूर करणं ही देखील लोकप्रतिनिधी म्हणून आमचे कर्तव्य आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये कुणी देखील अशा प्रकारे काही करू नये, जे रस्ते झालेत त्या रस्त्यावरला डागडुजी करण्याच्या संदर्भामध्ये, खड्डे बुजवण्याच्या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन करतो. महसूल मंत्री बावनकुळेंनी स्पष्टपणे सूचना दिल्या आहे. शासनाचा पण उपक्रम आहे की या माध्यमातून जे प्रलंबित कामं असतील, शेतकऱ्याचे नावनोंदणी असतील, शेतकऱ्याच्या सातबाराच्या बाबतीमध्ये असतील, फेरफारच्या बाबतीमध्ये असेल, त्रुटी असतील, तर ते कृतिशील करण्याच्या संदर्भामध्ये जो माननीय मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला त्यामध्ये करायलाच पाहिजे. परंतु काही कारणास्तव असे काही राहिले असेल तर मला असं वाटतं की तहसीलदार साहेब या ठिकाणी, प्रांत साहेब आहे, आपण या संदर्भामध्ये कॅम्प देखील आयोजित करावा आणि आवाहन देखील करावा की ज्या आदिवासी बांधवांच्या काही अडचणी असतील शासकीय पातळीवरती महसूल विभागाच्या, तर त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे जे निर्देश आहे ते पाळण्याच्या संदर्भामध्ये अधिकारी देखील प्रयत्न करतील.